आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 16वं, स्वामींचं मित्रप्रेम याचा भाग 19वा. स्वामींशी साने आणि मास्तर यांचे प्रेमाचे संबंध उत्तरोत्तर वाढत होते. साने यानंतर देवरुख इथं आपल्या गावी शिक्षकाची नोकरी करीत होते. पोटापुरते काम परी अगत्य तो राम अशी त्यांची वागणूक होती. स्वामींची गाठ पडावी अशी अतीव उत्कंठा त्यांना लागून राही. अशा स्थितीत स्वामींचं एखादं पत्र आलं म्हणजे त्यांना अमृताची वृष्टी झाल्याचं समाधान वाटे. दिनांक 16 जुलै 1926च्या पत्रात ते लिहितात, ज्याप्रमाणे चातक पक्षी पावसा गो करून पावसाची वाट पाहत बसतो त्याप्रमाणे आपल्या गोड शब्दांची वाट पाहत होतो. काल तर वाट पाहण्याची कमालच झाली होती. त्यामुळेच की काय न जाणे आज प्रेमवृष्टी झाली. पण पण का पावसा गो कोठे थांबले, भेटी अंती ते थांबेल वगैरे वगैरे. याप्रमाणे साने देवरुखला आल्यावर त्यांना आपणाला तिथं पारमार्थिक मित्र नाही म्हणून तळमळ वाटे आणि मास्तर आणि स्वामी यांच्या प्रेमळ पत्राची ते वाट पाहत असत. इकडे पावस इथं श्री पटवर्धन मास्तर यांनाही साने यांची राहून राहून आठवण येई. सान्यांच्या पत्राची ते आतुरतेनं वाट पाहत आणि पत्र मिळताच त्यांना ब्रह्मानंद होई. आपण परस्परांपासून दूर झाल्याबद्दल दैवाला दोष द्यावा असं त्यांना वाटे. दैव बळे दूर गेला परी भाव बळे जवळी आला अशी त्यांची अवस्था होती. भाद्रपद महिना होता. मास्तर शनिवारी सुट्टी असल्यामुळे जवळच मावळंगे इथं आपल्या मामाकडे गेले होते. त्याच गावात रामभाऊ नेने यांच्याकडे ते वस्तीला गेले होते. सर्व मंडळी झोपली आणि मास्तरही निजले होते. सोहम ध्यानात निमग्न असताच किंचित डुलकी आली आणि त्यांना एकदम आपल्या पुढे साने उभे आहेत असं दिसलं. आपण जागे असून जणू आपल्या पुढे साने प्रत्यक्ष उभे आहेत असंच त्यांना त्यावेळी वाटलं. परस्परांनी प्रेमानं नमस्कार केला. इतक्यात साने मास्तरांना म्हणाले, मी आता जातो. तुमची आमची ही शेवटची भेट. लोभ असू द्या.
असं म्हणून एक प्रेमळ कटाक्ष टाकून ते निघून गेले. मास्तर एकदम दचकून उठले. त्यांना फार बेचैन वाटू लागलं. छातीत थोडं धडधडल्याप्रमाणे झालं. सर्व प्रकार हा स्वप्नातलाच काय? भेट आणि बोलणं तर प्रत्यक्षाप्रमाणेच झालं असं मनाला वाटत होतं. सान्यांनी शेवटचीच भेट म्हणून सांगितल्याचं आठवत असल्यामुळं मनाला विषण्णता वाटू लागली. साने असं का बरं म्हणाले? बहुधा ते फार असाध्य आजारानं जर्जर झाले असावेत किंवा यावेळीच त्यांचं देहावसान झालं असावं, असंच मास्तरांना वाटलं. मास्तरांना सर्व रात्रभर झोप लागली नाही. दुसऱ्या दिवशी मास्तर पावसेत आले आणि काही माहिती मिळते का म्हणून पाहू लागले. तो सायंकाळपर्यंत साने वारल्याची दुःखद बातमी त्यांना मिळाली. ती वेळ मास्तरांना साने यांनी येऊन नमस्कार करून ही शेवटचीच भेट म्हणून सांगितलं तीच होती. अत्यंत प्रेमामुळे मृत्यूसमयी परस्परांना याप्रमाणे अनुभव आला. मास्तरांना फार हळहळ वाटली. दुःख हलकं करण्याकरता ते स्वामींकडे गेले. स्वामींना ही वार्ता समजताच वाईट वाटलं. आपल्या भेटीची सान्यांना किती विलक्षण ओढ होती. एखादं पत्र यावं म्हणून त्यांचा जीव कसा तळमळत असे याची स्वामींना आठवण झाली. स्वामी मास्तरांना म्हणाले, साने जर दीर्घायू झाले असते तर ते पारमार्थात थोर अधिकारी ठरले असते. परंतु आता तरी काय? ज्यांची इतकी ओढ मृत्यूसमयी होती ते योगभ्रष्ट म्हणून पुन्हा जन्माला येऊन दिव्य जीवन जगायचेच, यात शंकाच नको. याप्रमाणे काही उद्बोधक गोष्टी बोलून स्वामींनी मास्तरांच्या विरही मनाचं सांत्वन केलं. मृत्यूसमयी आपल्याला भेट देऊन नमस्कार केला ही गोष्ट त्यांची आत्मिक शक्ती वाढल्याचं निदर्शक आहे असंही त्यांनी सांगितलं. याप्रमाणे साने अनुग्रहानंतर अवघ्या 4 महिन्यांच्या आतच इहलोक सोडून गेले. नवज्वराच्या आजारातच त्यांचं देहावसान झालं. त्यांना शेवटी वात झाला आणि त्या वातात ते बडबडत असत. परंतु ती बडबडसुद्धा साधी नसे. बडबडीत ते कधी मास्तरांजवळ तत्त्वज्ञानाच्या गोष्टी बोलत तर कधी स्वामींना उद्देशून बोलत.
जिवंतपणी ज्याची अधिकांश आवड असते तीच आवड मृत्यूसमयी वाढत असते आणि पुढील गतीसुद्धा त्याचप्रमाणे होते असं गीतेत सांगितलं असल्यानं साने यांना कोणती गती मिळेल हे न सांगताच समजण्यासारखं आहे. साने ताप आल्यानंतर साखर प्याहून देवरुख या आपल्या गावी गेले होते आणि तिथंच त्यांचा अंत झाला. स्वामींचा एक कृपापात्र मित्र काळानं हिरावून नेला, परंतु पटवर्धन मास्तरांसारखा जीवाभावाचा मित्र मात्र त्यांना दीर्घकाळ लाभला. त्यांचे अतूट असे प्रेमाचे संबंध दिवसेंदिवस वाढतच होते. स्वामींचं आपल्यावर उत्कट प्रेम आहे या जाणीवेमुळे मास्तरांना परमार्थात नेहमीच प्रगतिशील राहता आलं. मित्र कसा असावा असं जर तुम्ही मास्तरांना विचारलं असतं तर त्यांनी हेच उत्तर दिलं असतं, स्वामींसारखा. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.